नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Nikhil Gothekar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ता आम्ही रानात चाललो आहे भाजी आणण्यासाठी. हे माझे मित्र आहेत एकनाथ बटावले आणि अनिल बटावले. तर आता आम्ही रानात जातो आहे. गावचं वातावरण तुम्ही पहा, मस्तपैकी असा पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आम्ही भाजी आणायला चाललो आहे. आत्ता आत्ता थोड्या भाज्या चालू झाल्या आहेत रानातल्या आणि रानातल्या भाज्या म्हणजे सर्वात पौष्टिक असतात. तर आज दुपारी आम्ही मुंबईला जाणार आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही रानात आलो आहे आता फिरायला आणि भाज्या घेऊन जाणार आहोत. आणि इकडून मस्तपैकी भाज्या सर्व जितक्या भेटतील तितक्या सर्व घेऊन जाणार आहोत मुंबईला. तर आता पाहूया कोणत्या कोणत्या भाज्या भेटतील. तर हा गावचा व्ह्यू तुम्ही पहा, मस्तपैकी सर्वीकडे हिरवीगार झालेला आहे धरती. थोड्या दिवसात गणपती बाप्पा पण येणार आहेत. तर चला मग आता बघूया भाज्या कोणत्या कोणत्या भेटतात त्या. हा गावचा आमचा ओढा आहे, मस्तपैकी असा खाली गेलाय वाहत. मस्त वातावरण आहे मित्रांनो. पाऊस आला आता, छत्री उघडायला लागेल आम्हाला. ही आमची आदिवासी वाडी आहे इकडची, ही घरं आदिवासी वाडी. पाऊस आला तर छत्री उघडतो जरा. पाऊस आलाय रिमझिम मित्रांनो. आणि गावची शेती बघा किती मस्त वाटते, एकदम भारी वाटते रानात. आज कोणती कोणती भाजी भेटेल काय माहिती, बघूया. आमच्या गावातील रानातली मालकीण आहे. इकडं बघा, इकडं आदिवासी वाडीमधली आमची ही मालकीण आहे. हिच्याशिवाय आदिवासी वाडीमध्ये आमचा काहीच चालत नाही.
कसं आहेत खाना खाना.
हा बघूया आता.
कोण बोलते कोण आहे बघ कोण.
आहेत आहेत, बोल बोल.
आहे आहे कोणचं तो ड्रायव्हर आहे त्याला आता आहे का तो आहे पर का आहे कोण असं नाही हा.
हा.
दोन दिवस.
हा, चालेल. ओके.
बघा.
तर आता मित्रांनो आम्ही मित्राच्या वाड्यात आलो आहे, माझ्या गावच्या मित्राच्या वाड्यात. तो काय करतोय बघूया आता आतमध्ये जरा. हा आमचा वाडा आहे मित्राचा. हे दोन बैल आहेत. नावं काय आहेत रे बैलांची? हा, सर्जा राजा. हे काय टाकतोस?
गुली.
गुली.
हा हा.
आणि हा मालक आहे, हा या गुरांचा मालक आहे सुनील बटावले.
मित्रांनो, ही पहा तुम्ही आता टाकल्याची भाजी. आम्हाला पहिलीच भाजी टाकल्याची भेटलेली आहे. इथं मित्र आता सर्व काढायला सुरुवात केलेली आहे. हा बघा, हा बघा मित्र आणि हा एक मित्र. आता भाजी आणि काढायला सुरुवात केलेली आहे. आता जमवणार आम्ही आणि घेऊन जाणार. तर तुम्हाला टाकल्याची भाजी दाखवतो. अशी खूप भाजी आहे इथे, तर आता आम्ही काढतो. मित्रांनो, आता भारग्याची भाजी भेटली आम्हाला. ही पाहू शकता, ही आहे भारग्याची भाजी. आता आम्ही ही पण जमून घेऊन जाणार. आणि तुम्ही पाठच्या साईडला आता जरा पहा, आम्ही डोंगरात आलेलो आहे आणि हा आमचा व्ह्यू, वरती रानातला व्ह्यू आहे. ओ मित्रांनो, हा आमचा जंगल आहे वरती रान, आणि तो तुम्हाला समोर दिसतोय तो आमचा गाव आहे. हा गावाकडचा व्ह्यू आहे पूर्ण. तुम्ही पाहू शकता किती भारी वातावरण आहे. आणि या साईडला आमचा डोंगर आहे. इकडे भाजी आम्ही आणायला आलोय. तर भाजी टिपण्याचं काम आमचं चालू आहे. कोणती कोणती भाजी भेटेल ती तुम्हाला दाखवीलच मी. तर टाकला आणि भारंगीची भाजी म्हणजे भारग्याची भाजी आम्हाला भेटलेली आहे आतापर्यंत. अजून कोणत्या भेटतात का बघूया. मित्रांनो, काल वलगण चढली होती, भरपूर पाऊस एकदम पडला होता, तर वलगण चढलेली होती. तर काल आम्ही खरं यायला पाहिजे होतं. तर हे बघा, आता मित्र मासं पकडते शेतातून, तुम्हाला दाखवतो. काल आज जरा पाणी गेला निघून, त्याच्याबरोबर मासं पण गेलं असतील निघून वलगणीचं, पण मासं अजून पण आहेत थोडंफार. तर आता हळूहळू आम्ही आता बघतोय भेटतात काय ते. मित्रांनो, वलगणीचा पहिला मासा आम्हाला बघायला भेटला.
तिकडे त्या सुट्टीवर उठ राहते जरा. खाली जा एकाने. हा लक्ष
भेटला काय?
हम्म.
तर मित्रांनो, हे आहेत मल्याची मासं.
पांढरं
काल वलगण चढली होती, तर काल आम्हाला यायला जमला नाही.
पांढरं नाही, काळे मासे.
तर हे वलगणीचं मासं आता आम्हाला भेटले, तर आम्ही पकडून आणलेले आहेत.
काळे मासे.
बघा मासं, बघ मासं, बघ मासं, बघ मासं दाखव.
हा. हा कासव भेटलाय.
हा कासव पण भेटलेला आहे आम्हाला. त्याला आता पाण्यात सोडू आम्ही आमच्या विहिरीमध्ये.
चालू ते.
तर मित्रांनो, हे मासं आहे ना, वलगणीचा मासं, जो कोकणाचा चाकरमानी, कोकणातला जो माणूस आहे तो कोणीही तुम्हाला सांगेल. भरपूर असतात ना खायला आणि इतकं जबरदस्त लागतात, तुमच्या मुंबईच्या सुरमईपेक्षा पण जबरदस्त असतात त्याला चव. तर मासं बघून घ्या, मल्याचं मासं कसं असतात ते. तर आता
शांती आनंदाची नदी.
मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.